आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
2 मिनिटं पाहिजे आलोय भाऊसाहेबापाशी.
हा
हा देतो. हा
भैया भैया देशमुख बोलणार आहेत म्हणा, जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष विशाल.
एक 2 मिनिटं लावतो. सचिनचा बायसाहेबाला फोन द्यायचं जा.
हा
बरोबर, चालतं.
हां.
हां हां, हॅलो.
हा हा
थांबा एक मिनिट देतो बस. हां.
आपण. भैया हॅलो.
हॅलो.
हा भाऊसाहेब कामात आहेत का?
हां, बोला की सर.
बिझी असता काय?
हा, नाही, ते याद्याच बनवायचं चालू आहे सर.
हा याद्या बनवायला चालत, बोगस चालत आहे का याद्या?
बोगस नाहीत सर.
बरं का, ग्रामसेवक भाऊसाहेब भैया देशमुख बोलतोय मी.
हां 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 हां.
शिवसाहेबांनी चिखलात जाऊन सगळी पाहणी केलेली आहे. मुख्यमंत्री आलते राज्याचे कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस साहेब, आणि 101 घर वगळा लागला का?
हो हो.
101 सगळ्या गावाच्या घरात शिना दारपाच्या पाणी गेले. हा फोन उचलत नाही, बेजबाबदारपणे वागतो.
हां.
रे तुला पगार आहे ना जनतेच्या कामासाठी, बाकीचे ग्रामसेवकला देवासारखं वागतात ना.
मी नंतर तुम्हाला कॉल करतो, सध्या घरी आहे मी सध्या, नंतर कॉल करतो सर.
हा अरे जुगदार जुगदार नाव आहे का रे भामट्या?
घरी आहे मी सध्या, नंतर कॉल करतो.
ए भामट्या, तुला जर जाईल एक तासात आलो ना माड्याला मी करतोय, पार पाड करतोय.
नंतर ऐका ना सर, मी
शिवसाहेबांचा सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचा आशीर्वाद आदर्श आहे, त्यांचा आदेश आहे.
हो हो हो
देव माणसं आहेत आशीर्वाद साहेब आणि जंगम साहेब. हा त्या विशाल मागं लागायला लागते.
हो, करतो मी सर, करतो.
हा भामट्याने कुलूप लावून कोंडून टाकीन पोलीस स्टेशनला पत्र देऊन माड्याच्या आणि कलेक्टरला कळवेन. 100-150 लोकांच्या प्रपंचाचा उद्ध्वस्त करतो का रे? 10-10 हजार रुपये अजून जमा केले नाहीत, तातडीचा आदेश आहे शासनाचा. हा फोन उचलत नाही, बेजबाबदारपणे वागू नको.
करतो सर, ते करतो. हो हो.
मला मस्ती आलेली नाही. सगळ्या ग्रामसेवकाला मी शिपायला सुद्धा आदराने बोलणारा कार्यकर्ता आहे भैया देशमुख. काय सांगतोय मी, फोन उचलत नाही तुला 5-25 फोन लावले.
हां हां, करतोय सर, करतोय, चालू तेच काम करतोय सर.
हा नियोजन करते, अजिबात लोकांची यादी वगळू नको. शिना दारपच्या घराघरात पाणी गेले माझ्या.
नाही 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 नाही.
सर्वसामान्य गोरगरीब असो, दीनदलित असो, शेतकरी असो, काडेच पिटी घरात राहिलेली नाही.
हो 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 हो.
हा मस्ती केली ना जिरवून टाकील शिवसाहेबाला पत्र देऊन. रितसर लोकशाहीच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही.
हां हां, करतोय सर, करतो.
हा दे ना, पुण्य कर ना जरा, पुण्याचं काम कर ना, माजल्याने वागू नको.
हां.
बघा मी कधी कोणाला असं बोलत नाही.
नाही सर, नाही.
हा शिना दारपळा भ्रष्टपणा करतो, मस्ती करतो, बेजबाबदारीने वागतो, सामान्याचा फोन उचलत नाही. जर जाईल ते आजच्याच यादी सबमिट करून मंजूर करून टाक बस.
हो हो.
काय सांगतोय?
करतो. हां हां, करतो.
अरे बघ बाकीचे ग्रामसेवक किती काम करते देवासारखं.
हां. हो
रात्रंदिवस बिना पाण्याने फिरून सगळ्या चिखलातनं नदीतनं ग्रामसेवकांनी तलाठी भाऊसाहेब कृषी सहाय्यकांनी हे केले. हा त्या लोकांनी मला फोन केल्यामुळे बोलतोय मी.
हो हो.
हा, व्यवस्थित यादी मंजूर करून टाक.
नाही, बरोबर आहे.
100-150 लोक ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, करतोय, सगळ्यांचंच करतोय सर.
आणि तू कुणाची 2-4 नावं जर घेतली ना, माहितीचा अधिकार टाकून दाखवतो तुला 4 दिवसांनी पुन्हा. जे त्या शिरादार पडलं नाही त्याचं नाव जर घेतलं ना कुठल्या भामट्या पुढे ऐकून, तर जड जाईल, मग चौकशी लावेल सगळे तुझे.
नाही नाही.
तुला माहिती आहे, भैय्या देशमुख डोळ्यात तेल घालून काम करतो मी.
हो.
आदर्श ग्रामसेवकाचं आम्ही पाय धुवून पाणी पितो. तलाठी भाऊसाहेब असो, कृषी सहाय्यक असो. हा, माढ्याचे तहसीलदार किती चांगले आहेत रे, नशिबाने एवढे चांगले अधिकारी भेटले तुम्हाला. पंचायत समितीचे बीडो, हा माढ्याचे.
नाही नाही, करतो सर मी सगळ्यांचं. हां.
करून घे, व्यवस्थित करून घे. मी काय गुंडबिंड नाही, सोडणार नाही.
हो हो.
2 दिवसात जर मला फोन आला ना विशालचा, पुन्हा त्या विकासचा फोन आलता बारबोले, नियोजन ठेवायचं, गावात जायचं, वेळेवर व्यवस्थित हजर राहायचं.
हो हो.
हा, जरा पुरात मेली गेले माणसं आयुष्यात उठली गेली 5 वर्ष.
हां हां.
आता मी 2 लाख रुपये बिनव्याजी 10 वर्षाच्या परतफेडीवर कर्ज मागतोय मुख्यमंत्र्याकडे.
हां.
हा, मस्ती आली का आम्हाला आंदोलन करून, घरदार सोडून आंदोलन करायची, रातभर झोपायचे त्या पालावर. व्यवस्थित करून घ्या भाऊसाहेब. हा, मला उलटी भाषा करायची वेळ तुम्ही आणली.
हा, करतो करतो. हां, करतो व्यवस्थित करतो.
मी माजलेला नाही, अख्खा महाराष्ट्र ओळखतो मला. आझाद मैदान हलवून टाकले मंत्रालय मी.
नाही नाही, बरोबर आहे, करतो व्यवस्थित.
हा, लोकांसाठी काम करतो, दिवसभर पोटात माझे अन्न नसतं. हा, ही सगळी यादी सबमिट करून टाक आजच्या आज.
नाही नाही, करून घेतो सर. हां.
विशाल करून घेते. सामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, ती यादी वगैरे पुन्हा प्रॉब्लेम येतो दिवस, पुन्हा ती होत नसतं.
माझं राहिले यशवंत बारबुले, आमच्या शेजारचा माणूस आहे, त्यांचं पण राहिले.
करून घ्या ते. दिवाळी आलेल्या लोकांना अडचण आहे, लहान लहान लेकराला तेवढाच आधार होईल.
राहिले राहू सांगतो ना. हॅलो, हां ठीक आहे, ठेवू का बाय साहेब?
करून घे विशाल.
हां ठीक आहे, ओके. हां.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.